नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
साईराज मित्र मंडळ आजदेगाव सार्वजनिक नवरात्र उत्सव 2024 देवी चौक इच्छापूर्ती सोसायटी समोर गरडा सर्कलच्या जवळ आजदेगाव डोंबिवली पूर्व येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साईराज मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सवाला 21 वर्ष पूर्ण झाले. नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक, साईराज मित्र मंडळाचे अध्यक्ष, ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीण उपाध्यक्ष जनार्दन हरिभाऊ काळन यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी 6 ऑक्टोबर चित्रकला स्पर्धा, 7 ऑक्टोबर गरबा नृत्य, 8 ऑक्टोबर रोजी खास महिलांसाठी हळदी कुंकू आणि मराठी कलाकार प्रणव भांबुरे यांच्या समवेत खेळ खेळूया पैठणीचे आयोजन करण्यात आले. दररोज गरबा नृत्य, 9 ऑक्टोबर रोजी नवचंडी होम, 10 ऑक्टोबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. 11 ऑक्टोबर रोजी वेशभूषा स्पर्धा व बक्षीस समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले. तसेच प्रत्येक दिवशी महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले. गरब्याला आलेल्या गरबा नृत्य रसिकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी नवरात्र उत्सव मंडळ संस्थापक, साईराज मित्र मंडळ अध्यक्ष, ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीण उपाध्यक्ष जनार्दन हरिभाऊ काळन, कार्यकारी अध्यक्ष अजय काळन, खजिनदार अभिष दाते, सचिव अनिल शिवगर, प्रमुख सल्लागार नामदेव काळन, सरचिटणीस आनंद सर मळकर, ज्येष्ठ कार्यकर्ता भरत सरळकर, उदय वगळ, दीपक मांजरेकर, सुनील वगळ, चंद्रकांत कदम, सीताराम माटे, गोपाळ बामणे, भास्कर कदम, वैभव पेडणेकर, सहदेव काळन, विनोद काळन, साईराज मित्र मंडळ सल्लागार नामदेव दत्तू काळन, माजी सरपंच आजदेगाव चंद्रशेखर शिंदे, माजी सरपंच आजदेगाव रामचंद्र काळे, माजी सरपंच उसरकर क्रांती नाना पाटील, अजय सहदेव काळन, देवेन जनार्दन काळन, ऋषिकेश जनार्दन काळन, अरविंद महादेव काळन, सुरेश काळन, शिवराम बाकले, सुहास कांबळे, मनोहर काळन, विजय काळन, आशिष दादाते, संतोष मरगज, सूर्यकांत माळकर, वासुदेव पाटील, अलका जनार्दन काळन, कांचन सुरेंद्र काळन, धनश्री ऋषिकेश काळन सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो.
वतीने आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत.
साईराज मित्र मंडळ आयोजित हे 22 वर्ष असून आजदे पाड्यावरती एक
धनश्री ऋषिकेश काळन यांना मी विनंती करतो की त्यांनी कांचन काळन यांचं या ठिकाणी पैठणी देऊन सन्मान करायचा आहे.
या मंडळातर्फे या विभागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यातील एक भाग आहे गरबा नृत्य.
आजच्या पैठणीच्या विजेते आहेत कांचन काळन आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी पैठणी देऊन करण्यात येत आहे. सौ धनश्री ऋषिकेश काळन या त्यांचा या ठिकाणी पैठणी देऊन सन्मान करत आहेत. साईराज मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या सर्वांचं, सर्व विजेत्यांचं या ठिकाणी.
हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
एक साथ मध्ये काम करून मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साईराज मित्रमंडळ आयोजित करतो. त्या मंडळाला मी भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ अध्यक्ष या नात्याने मी
सर्व विजेत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
खूप खूप शुभेच्छा देतो.
अध्यक्ष, साईराज मित्र मंडळ. आमच्या साईराज मित्र मंडळाचं हे 22वे वर्ष आहे नवरात्र उत्सवाचं. आमच्या नवरात्र उत्सवामध्ये मुलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक कार्यक्रम राबवले जातात. तसेच महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि अनेक विविध असे कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केले जातात. तसेच नवचंडी होमाचंही आयोजन केलं जातं व आमच्या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही स्थानिक दुकानदार तसंच स्थानिक रहिवासी यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची देणगी घेत नाही. कोणी स्वखुशीने दिले तर आम्ही घेतो. जय हिंद, जय
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.